आज मी तुम्हाला आणि एक खिचडीचा प्रकार दाखवणार आहे, ते म्हणजे आज मी तुम्हाला तेलातली खिचडी दाखवणार आहे. आपण परवा बघितली होती ती तुपातली बघितली होती, आज तेलातली खिचडी बघणार आहे. तेलातली खिचडी ही अजिबात लागत नाही, गोळे होत नाही, चिकटा होत नाही आणि मुळात हा इतका सुंदर फुगलेला आहे. काल रात्री नाही, परवा रात्री भिजवला होता, काल निम्मी खिचडी केली होती, आज आता निम्मी खिचडी, कारण पहिल्या दिवशीची खिचडी ही कमीच पडते. इथं दाण्याचं कूट हे काही जास्त नाही आहे, पण तेवढं पुरणार आहे आपल्याला. इथं मिरच्या, आलं, बटाटा ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर दाखवते मी जसं जसं करीन तसं तसं. आज मी तुम्हाला खोबरं घालून दाखवणार आहे कशी सुंदर होते खोबरं, कोथिंबीर. चला तर मी आता काय काय घातलेलं आहे याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते. हे पहा, याच्यामध्ये जरा थोडी तिखटाची पूड टाकलेली आहे, दाण्याचं कूट टाकलेलं आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, मीठ टाकलं आहे आणि साखर टाकलं आहे. ओके, नारळ आणला का? Thank you very much. हां, लाडू आत्ताच ते छान मिळतात तो, म्हणून म्हटलं आणा. डिंकाचे लाडू आत्ता एकदम सुरेख आहेत त्याच्याकडे. आणि थोडीशी आता हे मी सगळं मिक्स करून ठेवते जरा 1-2 मिनटं, आणि तोपर्यंत आपण हे काम करून घेऊ. बटाट्याचं साल काढून घेऊ, हे चिरून घेऊया सगळं. आणि एकीकडे आपण कॉफी पण पिऊया, कारण की कसं झालं आहे, तुम्हाला कॉफी पाहिजे का गरम गरम? ठीक आहे, देते. आत्ताच वॉकिंगला जाऊन आलेली आहे आणि वॉकिंगला जाऊन आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण काल साबुदाणा पुन्हा भिजवला होता मी, कारण की सगळ्यांनाच खायचा होता साबुदाणा पोटभर. सकाळचा थोडा थोडा झाला होता, तर त्यामुळे मी साबुदाणा भिजवला होता. तर म्हटलं चला आजही खिचडीच करायची, पण आज तेलातली करायची. आणि इतर गप्पा ह्या आपल्या असणारच आहेत, फापट पसारा गप्पा नेहमीसारख्या. कॉफी देते, थांबा. तुमच्या कॉफीत शुगर फ्रीची गोळी घालू का? बरं बरं घालते, थोडीशी घालते, अर्धी, जरा कॉफीचा कडूपणा मोडायला जराशी घालायची, तुकडा, एक अख्खी घालायची नाही, तुकडा घालायची. आपल्याला माहीत असतं ह्या गोळ्या घेऊन येत फारशा, पण आपण कुठे फार खातो, चवीपुरते, तोंडाला जरा चव लागतेच ना. गोडसर नसलं तर मग ते नको वाटतं. नारळ आणलेला आहे, नारळ फोडून आता खवणूया आणि तो सुद्धा मी विळीवरती खवणार आहे. आज मी जे काय करणार आहे त्याला साबुदाणा खिचडी म्हणूया. तुम्ही उपवासाला खायची असेल तर खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की मला ह्या अशा गोष्टी व्हरायटी केलेल्या उपवासाला चालतात. का सांगते तुम्हाला, कारण की आम्हाला शुगर, BP, मग त्याच्यामुळे कसं असतं की सकाळी उठल्या उठल्या आम्हाला गोळी घ्यावी लागते आणि मग गोळी नाही घेतली तर मग दिवस सगळा खराब जातो, आपलासुद्धा आणि सगळ्यांचाच. त्याच्यापेक्षा एकदा सकाळी उठून एकदा गोळी घेतली, मग गोळी घेण्यासाठी तर काहीतरी खावं लागतं. मग काय करायचं, मग त्याच्या वेळेला नेहमी आपण काय खातो, बिस्किट खातो. मग तसं उठल्या उठल्या एक बिस्किट खाऊन घ्यायचं, गोळी घ्यायची आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करायचा पुढे उपवास. हे बघा, ज्यांना भरपूर ढीग साऱ्या गोळ्या असतात त्यांनी विनाकारण हट्ट कसला करायचा नाही. गोळ्या उपवासाला चालत नाहीत वगैरे वगैरे असलं काही म्हणणं चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्हाला वाटतं. पण आमचा पहिला जो सकाळचा चहा किंवा कॉफी असतो त्याच्याबरोबर एक बिस्किट खाऊन गोळी एकदा घेतली बीपीची की पुढे आपला दिवसभर उपवास छान होतो, आपल्यालाही त्रास नाही, लोकांनाही त्रास नाही. मग तुम्ही म्हणाल बिस्किट मैद्याचं असतं, बिस्किट साबुदाण्याचं घ्या, उपवासाचं सुद्धा बिस्किटं मिळतात. घरात जी असतील ती बिस्किटं रोज खातो ती बिस्किटं, रुटीन मोडायचं नाही. आता याच्यावरती तुम्ही मला म्हणाल बिस्किटं चालतात का? मला चालतात, माझ्या उपवासाला चालतात. तुम्ही तुमचा उपवास कसा करायचा आहे तुम्ही ठरवा. आता तुम्हाला जिरं चालत नाही, कढीपत्ता चालत नाही, कोथिंबीर चालत नाही उपवासाला, तसं आमचं काय नसतं, आम्हाला सगळं चालतं. चेंज इन फूड म्हणजे आमचा उपवास. नारळ सुद्धा आता आम्हालाच फोडला पाहिजे, कारण आमच्या घरात कोण उत्साही नाहीत नारळ फोडायला. चला, मस्त फुटलेला आहे नारळ, हे बघा. वा, काय पाणी, पाणी प्यायला आता सगळे येतील बघा. हे बघा, सुंदर नारळ फुटलेला आहे. चला, खिचडी बेस्ट. बागेत बसून नारळ फोडलेला आहे. आधी आपण थोडं नारळ पाणी पिऊया, नाही तर आपल्याला मिळतच नाही. तुम्हाला पाहिजे ना नारळ पाणी, घ्या. आता आपण हा नारळ खोवून घेणार आहे बरं का. तर आता हा नारळ आपण खोवून घेऊया विळीवरती. आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे मी काय काय ठेवलेलं आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, इथे मिरची आहे आणि इथं आलं आहे. आता आपण नारळ सुद्धा याच्यातच खोवून घेऊया. याला म्हणायचं नारळ खोवणे. हे सुद्धा मी का दाखवते माहिती काय, सगळ्यांनी येत नाही बरं का नारळ खोवायला, कारण हल्ली विळ्या आहेत कुठं, नाही आहेत ना. हे बघा, हे असं इथं धरायचं, इथं हे असं फडकं घालायचं, म्हणजे असं टेकायला बरं पडतं. आणि हे असं करायचं. तुम्हाला दाखवण्यासाठी सगळी अरेंजमेंट चालली बरं का माझी. हे बघा, एक हे बघा, आता हे अशी धरायची, ही असं उभं राहिली आहे मी ह्याला टेबलाला, आणि हे बघा असं असं करायचं. खाली बसून छान येतं, पण खाली मला आता हे शूटिंगला लावता येणार नाही, म्हणून मी वरच्या वरच तुम्हाला हे अरेंज करून दाखवले. आता खाली मस्तपैकी बसकण घालायची जमिनीवर आणि मस्तपैकी हे असं खोबरं खोवायचं, खोबरं खोवायचं. हे बघा मस्त होत खोबरं खोवलं जातं, मस्त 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 मस्त. आणि आपल्याला हवं तेवढं घेता येतं. खोबऱ्याच्या वाट्या फ्रीजमध्ये टिकतात, पण खवणलेलं खोबरं बऱ्याच वेळेला टिकत नाही. पण आता काय हे एवढं आहे ते आता रोज चटण्या करून संपवायचं. आता करूनच टाकणार चटणी. हे बघा, कोण आहे मामा? हां थांबा, हां 1-2 मिनटं. आता हे एक मामा येतात आमच्याकडे बरं का, मग काहीतरी आपण देत असतो ना त्यांना थोडं थोडंसंच, मग तसं त्याच्यासाठी ते आता पाणी एक द्यायचं आणि काहीतरी थोडं गरम गरम असलं आपल्याकडे तर द्यायचं, नाहीतर कालचं थोडं आणि आजचं, नाहीतर मग फरसाणा चुरमुरे असं काहीतरी द्यायचं. तर आता हे मी तुम्हाला खोबरं दाखवते. आणि तिकडे मामाने हे बघा, हे असं खोबरं मस्त खवणलेलं आहे. हे मी अशी विळीची अरेंजमेंट केली होती, तुम्हाला दाखवते. म्हणजे हे इथे पोटाला लागत नाही हे. चला, तर इथे खोबरं खोवलेलं आहे, अजूनसुद्धा खोबरं खोवणार आहे. इथे जिरे आहेत, मिरची, कोथिंबीर, आलं, बटाट्याचे काप बारीक बारीक पातळ करून घेतलेले आहेत. हे बघा, अगदी पातळ पातळ बटाट्याचे काप केलेले आहेत. आणि इकडे ए नको रे पायात येऊ. इथं साबुदाण्यामध्ये यावेळेला मी तुम्हाला म्हटलं आहे की मला जरा रंग पाहिजे म्हणून थोडंसं तिखट घातलेलं आहे, जिरा पावडर घातलेला आहे, मीठ, साखर, दाण्याचं कूट असं हे घातलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण आता तेल घातलेलं आहे. मला हीच बरी पडती आहे कारण आज जरा खिचडी जास्त आहे, तर त्यामुळे ही मी जराशी मोठी असलेली माझी लाडकी कढई घेतलेली आहे आणि इथं काही नाही झालेलं त्याला. चला तर आता जरा गरम होऊ द्या, मग त्याच्यानंतर फोडणी करू. फोडणी म्हणजे जिऱ्याची फोडणी करू. तर जिरं आता ह्याच्यामध्ये छानपैकी फुलायला लागलेलं आहे, जिरं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण मिरच्या टाकूया.
कढीपत्ता विसरलेला आहे, पटकन जाऊन बागेतनं घेऊन येऊया, कारण की याच्यामध्ये आता नाहीतरी बटाटे घातल्यावर थोडा वेळ लागणारच आहे आपल्याला. हे बघा, आज तेलातली खिचडी दाखवते हा मी. काल आपण ते तुपातली बघितली होती, आज तेलातली बघतोय. हे बघा, हे असं पाणी काढून घ्यायचं सगळं. हे बघा, हे असं लायटर जागेला ठेवावे, ओले होते. हे बघा, हे असं जरा बारीक करू आपण आणि पटकन जाऊन कढीपत्ता घेऊन येऊया. पायात नको येऊ, पायात पाडतोस मला. चला आता आपण कढीपत्ता काढूया, आपल्याला कढीपत्ता हवाय ना. परफेक्ट जजमेंट जमलेला आहे, बटाट्याचा रंग बदललेला आहे. आता आपण जिरं टाकूया. हळद टाकली तरी चालते बरं का, काही प्रॉब्लेम नाही, मस्त लागते हळद टाकली तरी, पण मी नाही टाकणार आहे, पुन्हा कधीतरी टाकेन. त्यावेळेला मस्त तुम्हाला ढबू मिरची, वाटाणा वगैरे सगळं घालून दाखवेन, मटार, कांदा, त्यावेळेला घालू आपण हळद, आज नको. तर रंग बदललेला आहे बटाट्याचा. हे काय पूर्ण शिजायला पाहिजे असं नाही, गरज नाही शिजायचं. तर ठीक आहे, आता आपण हे संपूर्ण खिचडी जी आहे, हे जे आहे हे साबुदाणा घालू याच्यात. हे बघा, गॅस बारीक करा किंवा बंद करा. हे बघा, हे आता सगळं आपण याच्यात टाकू आणि आता मस्त हलायला लागली आहे, बघताय ना. तर अशी ही मस्त शिजायला लागलेली आहे आणि मोठी कढाई असली की असं हलवायला मिळतं आपल्याला. मध्यम ठेवा गॅस, असंच हलवत राहा आणि शिजत आली की मग त्याच्यात कोथिंबीर घालायची. चहा झाला बघा, घ्या चहा गाळून तुम्ही. आज हवामान सगळं डल आहे, त्यामुळं मस्त खिचडी कसली सुंदर दिसायला लागली बघा. तर एवढ्यात त्याला कोथिंबीर घालू नका, नंतर घाला. मी आता बंद करते माझं शूटिंग. जरा व्यवस्थित खिचडीकडे धर, खिचडी धर काय. हां, तर आता एका हाताने मी हा असा चिमटा धरलेला आहे आणि एका हाताने हे असं हलवायचं आहे आपल्याला.
आणि हे बघा, हे असं अजिबात खिचडीला बारीक केल्यामुळे खिचडी लागत नाही आणि असं हलवत राहायचं. आणि जेवढा पदार्थ म्हणजे खिचडी हलवाल तेवढी मस्त होते, कारण की सगळीकडनं सगळे साबुदाण्याचे दाणे शिजले पाहिजेत, त्यामुळे सारखा हलवायचा हा पदार्थ. तुम्ही कोणीतरी म्हणला पदार्थ हलवायचा नाही, शाणे आहात तुम्ही फार, न हलवायचं मग खालचं जाळायचं आहे काय, काय खरपुड्या करायच्यात का, काय पण सांगतात ना बायका, काही काही वेळेला थापा लावतात का काय, मला असं वाटतं माहिती आहे का, की बाकीच्यांना फसवण्यासाठी असतो ना काही काहींचा गुण, दुसऱ्यांचा पदार्थ बिघडावा असं असतंय बऱ्याच लोकांना. त्यामुळं रेसिपी सगळीच काय सगळ्यांची ऐकू नये बरं का. कमेंटमध्ये काय काय जण फसवतात हे म्हणजे एवढं लक्षात आलेलं आहे, त्यामुळे काही काही कमेंट मला उडवाव्या लागतात ज्या फसवणाऱ्या असतात ते काय पुरुष लिहितात का काय बायकाच लिहितात कुणास ठाऊक. तर असं हे खिचडी हलवलीच पाहिजे. हे बघा, हे अशी मस्त खिचडी हलवायची. आता बघा रंग बदलायला लागलाय ना, तर किती मस्त रंग बदलायला लागलाय बघा. तर आता सगळं आणि जरासं करून घेते आणि मग त्याच्यामध्ये मी खोबरं कोथिंबीर टाकते. चला तर आता मी शूटिंग बंद करते. खोबरं कोथिंबीर तयार आहे, पण मी आत्ता घालणार नाही. आता ही खिचडीचा सगळ्या साबुदाण्यांचा रंग बदललेला आहे, तुमच्या लक्षात येते. अतिशय बारीक गॅस आहे. आता हा जो टोप आहे हा टोपच असा उलटा घालायचा, म्हणजे खूप छान हवा म्हणजे वाफ त्याच्यात मुरते, कळलं का? हे बघा असं मस्त बसवायचं ह्याच्यात. ठीक आहे, बसला. तर आता बारीकच ठेवायचा, 1-2 मिनटं थांबायचं. तोवर काहीतरी लिंबू वगैरे चिरून घ्यायचं असेल तर चिरून घ्यायचं तेवढ्या मिनटात. बंद केला. हा टोप आपण काढू. मस्त वाफ आलेली आहे बघा, हे सगळं ओलं झालेलं आहे, वाफ आलेली आहे. हे बघा मस्त झालं का नाही, वाफ दिसली का तुम्हाला? हे बघा छान. आता काय करणार आहे दाखवते तुम्हाला. हा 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 हा, एका हाताने करायचं म्हणजे असं, बरं असू दे. तर हे मस्त कुठेही लागलेली नाही, कारण तेलातली आहे ना, तेलातली लागतच नाही मुळात. तर आता आपण हे थोडंसं कोथिंबीर घालू याच्यात, मस्त बेस्ट बेस्ट. खोबरं वर घालायचं, कोथिंबीर ह्याच्यात आपण घालू शकतो हे बघा. आणि पुन्हा एकदा कोथिंबीर घातल्यावर जर असं दडपून ठेवायचं. दडपून ठेवायचं म्हणजे काय करायचं, झाकून ठेवायचं एक क्षणभर, मिनिटभर, म्हणजे कोथिंबीरीचा वास लागतो त्याला. बघा काय दिसायला लागली आहे, वा सुंदर. हे बघा आता ह्याच्यात जर का तुम्ही खोबरं घातलं ना तर मग ती पानचट होते.
खोबरं नाही घालायचं, फक्त कोथिंबीर घालायची. एक मिनिटभर आता हे झाकून ठेवायचं आणि तोपर्यंत काय करायचं, हे बंदच आहे बरं का, तर तोपर्यंत काय करायचं, प्लेट वगैरे मांडून घ्यायच्या. आता यावरती मी लिंबू पिळणार आहे, याच्या आतच ठेवलेला आहे. तर असा हा बघा दिसतोय काय बघा, दिसला का? हा बघा लिंबू पिळला मी एवढासा मस्तपैकी. आणि किती खिचडीचा रंग बदलला बघा, मस्त बदलला की नाही, छान छान. लिंबू पिळल्यावर जरासं हलवायचं आणि आता प्लेटमध्ये सर्व करायची आणि वरून खोबरं घालायचं. यावे यावे खिचडी गरम खावे खावे. का त्याच्यासोबत हवी असली तर मग मी आणलेली आहे बघा, ही शेंगदाणा चटणी आहे, कापून घ्या हवी असली तर. थांबा, तुम्हाला चमचा द्यायचा राहिलाय, थांबा देते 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 चमचा देते. बघा कसं झालं, शेंगदाणा चटणी हवी असली तर काढून खावा. कशी झाली आहे? मीठ मस्त, म्हणजे तेलातली खिचडी मस्तच होते हो. तुपातल्या खिचडीला जरा आपल्याला काही करता येत नाही ना जास्त, तूप जळतं म्हणून, पण तेलातल्या खिचडीला आपण करू शकतो. अहो थांबा, खोबरं हे नेहमी राहणारी गोष्ट आहे. थांबा थांबा थांबा, आता चमच्याने असं वरच घालते. थांबा, खोबरं तेवढ्यासाठी तर नारळ आणायला लावलाय तुम्हाला आणि खोबरंच विसरले बघा. किती सुंदर दिसतीये बघा खिचडी, मस्त ना. अशा पद्धतीने साबुदाणा खिचडीचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. हा इथे आहे डिंकाचा लाडू, इथे आहेत खारे शेंगदाणे, इथे आहे बटाटा वेफर्स आणि ही आहे तेलातली मस्त खिचडी. मी काही त्याला उपवासाची खिचडी म्हणणार नाही, तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. पण ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर, तिखटाची पूड सगळं टाकलेलं आहे. तर कशी वाटली आजची डिश? आणि मी आता खाऊन बघते. किती छान झाली आहे. तूप कसं आपण जरा बेताने वापरतो ना, घाबरत घाबरत तेल वापरत नाही. मस्त. केस डाय करायला हवी. चला, आज नाहीतरी उशीर झालाच आहे. तर मस्त सगळं साबुदाणा खिचडी तेलातली. चल पायात नको रे येऊ, घालायला लागली ना, चल प्या.